तर ब्रेक नंतर एक ब्रेकिंग बातमी येते. भारताचा विंग कमांडर अभिनंदन वर्धमान याला पाकिस्तान सरकारनं मानसिक त्रास दिल्याची माहिती सूत्रांनी आता दिलेली आहे. यावेळेस अत्यंत महत्वाची अशी बातमी आपण बघतोय. परंतु पाकिस्तानमध्ये अभिनंदनला शारीरिक त्रास देण्यात आलेला नाही, परंतु मेंटली त्याला टॉर्चर करण्यात आलं असं देखील कळत आहे. भारतात परतल्यानंतर कमांडर अभिनंदननं या संदर्भातली माहिती दिलेली आहे आणि यावेळेस अत्यंत महत्वाची अशी बातमी आपण बघतोय. अभिनंदन सध्या नेव्हीच्या ताब्यात आहे आणि त्या ठिकाणी त्याच्या सगळ्या चाचण्या ज्या आहेत त्या होत आहेत आणि याच वेळेस असं कळत आहे की पाकिस्तानमध्ये अभिनंदनला शारीरिक नव्हे तर मानसिकरित्या टॉर्चर करण्यात आलेलं आहे. संदीप जाधव आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. संदीप, काय अधिकची माहिती?
नक्कीच स्नेहल, बघितलं तर का अभिनंदन जे वर्धमान आहे ते काल भारतामध्ये परतल्यानंतर त्यांनी त्यांचे जे आहे त्यांच्यावर आता एअरपोर्टच्या हॉस्पिटलमध्ये जे आहे ते उपचार सुरू आहे आणि त्यामध्ये अशी माहिती समोर येते की पाकिस्तानमध्ये असताना त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा शारीरिक त्रास दिला गेलेला नाहीये, मात्र पाकिस्तानमध्ये त्यांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलेलं आहे आणि एकंदरीत जर बघितलं तर पाकिस्तानकडून त्यांच्याकडं त्यांना जो आहे तो मानसिक त्रास हा जास्त दिलेल्याची माहिती समोर येते.
अगदी धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एकीकडे शांततेची नाटकं करायची आणि त्यानंतर आमच्या कमांडरला अशा पद्धतीनं मानसिकरित्या टॉर्चर करायचं, हाच पाकिस्तानचा काळा चेहरा जो आहे तो मात्र आता उघड झालाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.